Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
जलालखेडा ग्रामपंचायत व विद्युत कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा, मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित. जनआक्रोश मोर्चाला आले यश. जलालखेडा ग्रामपंचायत प्रशासनाने वाढविलेले घर कर आणि महावितरण कंपनीने पाठविलेले विजेची अवाजवी बिले व स्मार्ट मीटरच्या विरोधात दिनांक 16 मंगळवार रोजी जनआक्रोश मोर्चा मोठ्या संख्येने काढण्यात आला. जलालखेडा येथील बाजार चौकातून सकाळी 10 वाजता या मोर्चाला सुरुवात झाली. हा मोर्चा सुरुवातीला घोषणा देत महावितरण कार्यालयावर गेला. त्यानंतर संपूर्ण मार्केट फिरून ग्रामपंचायतच्या आवारात आला. जोपर्यंत खंड अधिकारी येत नाही तोपर्यंत जागेवरून हलणार नाही असे नागरिक आग्रही भूमिका घेतल्याने खंड विकास अधिकारी रामदास गुजर यांना माहिती देण्यात आली. त्यांनी तातडीने जलालखेडा गाठून नागरिकांशी चर्चा करायला सुरुवात केली. ग्रामपंचायतीने केलेली घर कर वाढ रद्द करा, अर्जावर सही घेण्यासाठी सक्ती करू नका, मालमत्ता मोजमाप करण्याला कंपनीला काम न करता पैसे देण्यात आल्याने या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करा, ग्रामपंचायतीला नियमित ग्रामविकास अधिकारी द्या, जन्ममृत्यूच्या ऑनलाईन नोंदणी झालेल्या घोटाळ्याची चौकशी करा, घरकुल धारकांचे करार करा, ट्रान्सफॉर्मर स्थानांतराची चौकशी करा व वीज बिल वाढ कमी करा, नव्याने लावण्यात आलेल्या स्मार्ट मीटरकडून जुने मीटर लावण्यात यावे, या सगळ्या मागण्या नागरिकांनी रेटून धरल्या. अवैध धंदे बंद करा असेही यावेळी सांगण्यात आले. जलालखेडा ग्रामपंचायतीने वाढविलेले घर कर तसेच महावितरण वीज बिलासह विविध समस्यांवर नागरिकांनी रामदास गुजरकर यांच्याशी चर्चा केली व त्यांना मागण्याचे निवेदन दिले. यावेळी सरपंच प्रभारी मयूर सोनवणे, ग्रामविकास अधिकारी मनीषा गोरे, महावितरण कंपनीचे अधिकारी कर्मचारी ठाणेदार तुषार चव्हाणसह त्यांचे पोलीस कर्मचारी, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन वानखेडे, जलालखेडा, नागपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.